नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे ना अळंबीची आपण भाजी बनवणार आहोत. तर आईने ना सकाळी जाऊन मस्त की अळंबी आणले. हे बघा मामाकडे, हे बघा मस्तपैकी अळंबी आणले. हे बघा एक नंबर आहे. हे बघा आईने आणले डोंगरातून, कारण की मी थोडी तब्येत बरी नव्हती, मी नव्हता गेलो होतो, तर आई गेली होती अळंबी काढण्यासाठी. तर आपण आणले मस्त की बघा भरपूर भेटले अळंबी. हे बघा एक नंबर आहे. तर आज आहे ना तुम्हाला याची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे आणि परत बघा नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब विसरू नका. तर मित्रांनो आता ही ना सगळ्यात महागडी भाजी आहे आणि पहिल्यांदा आपल्याला एवढी भेटली आहे आपल्याला अळंबी. रोवणासुद्धा याला म्हणतात. आणि आईने सकाळी झाले, मी जाणार होतो पण माझी तब्येत खराब नसल्याने मी गेलो नाही. तर आज आहे ना मस्तपैकी आजची ना अळंबीची आज भाजी बनवणार आहे. तुम्हाला आदिवासी पद्धतीमध्ये दाखवतो आपण कशा प्रकारे अळंबीची भाजी बनवणार ते. आता साफ वगैरे करून झालं, आता आई ना बनवायला चालू करेल थोड्या मिनिटात. आणि याला पुन्हा साफ करून गेला, जास्त माती होती त्याला, तर आईने ना मातीनं धुवून काढले मस्तपैकी. हे बघा याला मातीनं भरपूर असते मित्रांनो. तर आईने मस्त की धुवून वगैरे काढलं. तर आता त्याच्या भाजीला आपण ना स्टार्ट करणार आहोत रेसिपीला. तर तुम्हाला दाखवतो आदिवासी पद्धतीमध्ये कशी रेसिपी केली जाते अळंबीची. तर चला व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. तर आता आई बनवायला चालू करेल. तर मित्रांनो आता आई ना अळंबी ना बारीक करून घेते. हे बघा मस्त अशी ना कापून घ्यायची आपल्याला. हे बघा आई अशी कापून घेते, जेणेकरून आपल्याला भाजी बनवायला ना चांगली पडेल. हे बघा अशी बारीक करून घ्यायची. आई मस्त की बारीक करून घेते. अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायची पूर्णपैकी. आणि जेव्हा आपण आणली होती ना या अळंबी, तेव्हा ना भरपूर माती होती, तर त्यामुळे आपण ना धुवून घेतले पूर्णपैकी, जेणेकरून पूर्ण माती गेली पाहिजे त्यामुळे. तर मग आपल्याला धुवायलाच भरपूर टाईम गेला, त्याला घासून घासून पूर्ण धुवून काढले. आता हे बघा आई मस्त की ना बारीक करून घेते. बारीक करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो याची कशी भाजी बनवायची ती. तर मित्रांनो आता आपण रेसिपीला स्टार्ट करतो, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे अळंबीची भाजी बनवायची ती. तर आईने तिथे टोप वगैरे ठेवला आहे गरम करायला आहे बघा इथे. आता आई काय करते बघूया. तर आई ना आता तेल टाकून घेते. हे बघा मस्त की टोप आहे ना आपला गरम झाला आणि आईनं तर तेल टाकायला चालू केलं आहे. हे बघा आणि इथे बघू शकता अळंबीने कापून झालं आहे. आणि इथे कांदासुद्धा घेतला आणि इथे कढीपत्ता आहे आणि इथे ना तांदळाचं पीठ घेतलं आहे बघा. आपल्याला याचं तांदळाचं पीठ पण वापर होणार याचा. आणि इथे मसालासुद्धा आहे. इथे हा कुठला मसाला, लाल मसाला आहे, गरम मसाला इथे आणि जिरा मसाला इथे आणि धनिया पावडर आहे आणि इथे हळदी आहे, लाल मिरची पावडर आहे.
लाल मसाला आहे, गरम मसाला आहे, जिरा मसाला आहे, धनिया मसाला, हल्दी आहे आणि लाल मिरची.
तर आई आता रेसिपीला स्टार्ट करेल. तेल वगैरे गरम झालं होती. आणि हे खायला ना मित्रांनो भाजी ना खूप भारी लागते आणि खूप म्हणजे कमी भेटे ही भाजी आमच्या इथे अळंबीची भाजी. तर आता या वर्षाची पहिलीच आपली अळंबीची भाजी खातोय आपण. तर आता आई आता बनवायला चालू करेल फटाफट. आता मित्रांनो आपला तेल आहे ना मस्त की गरम झालेला आहे, एकदम कडका एकदम. तर आता त्याला मस्त की कांद्याची फोडणी देऊया.
तर कांदा वगैरे टाकून घेतो आणि त्यामध्ये कढीपत्तासुद्धा. तर आपण याला काय फ्राय करून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहे ना मस्त की आपण कांदा आणि कढीपत्ता.
हां, चांगला भाजून घेणार कांदा.
हां,
कांदा चांगला भाजू ना तर येऊन.
म्हणजे मित्रांनो मी कांदा भाजतो होतो इकडे, आईने मला काम दिलं नाही, आई आता भात ठेवतो. आपण मस्त की भाजून घेऊया, तळून घ्या म्हणजे फ्राय करून घ्या कांदा. एक नंबर असा मस्त की कांदा ना मित्रांनो फ्राय झाला पाहिजे. मी पण केलं असतं पण आईच्या हाताची चव आहे ना वेगळी असते, तर आईच्या हाताचं खायचं म्हणून आज आईला मी सांगितलं. मस्त की आपला कांदा ना फ्राय झालेला आहे. हा बघा, आणि आईने इथे कुकरला आता भात ठेवलेला आहे आणि ते आपल्याला मस्त की कांदा पण तळून होतं मस्त की. आता कसं टाकेल अळंबी वगैरे टाकेल मसाला वगैरे.
आता कांदा भाजून झालाय.
हां, आता
आता मी भाजी हे टाकते.
अळंबीची आळीम बोलतो आम्ही याच्यामध्ये, आम्ही ना आदिवासीमध्ये त्याला आळीम बोलतो आणि आळंबी बोलतो, आलिम बोलतो आम्ही.
आलिम. तुम्ही आलमी बोलता पण आम्ही आलिम बोलतो.
आणि भरपूर जण आळंबीसुद्धा बोलतात आणि रोवणासुद्धा बोलतात. आम्ही याला आलिम बोलतो. आमच्या आदिवासीमध्ये फक्त याला आलिम म्हणतात.
आणि आता हे मीठ थोडं टाकणार,
आईने आता मीठ टाकलं त्याच्यामध्ये, बघू शकता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि आता काय जिरा मसाला, जिरा मसाला टाकला आणि
जिरा मसाला, धनिया मसाला,
धनिया मसाला टाकलेला आणि हळदसुद्धा टाकले,
लाल मिरची
लाल मिरची मसाला आणि हा तिखट मसाला मित्रांनो.
आणि तिखट.
हा बघा मस्त की टाकणार.
आणि आता फिरून घेणार.
आता फिरून घेतो आपण, परतून घेतो मस्त की. हा बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता आपण आहे ना मित्रांनो अळंबीमध्ये ना मस्त की मसाला वगैरे टाकून झाले. हे बघा इथे आईने ना मस्त की मसाला वगैरे टाकून घेतला. आता ही कमीत कमी भाजी ना आपण किती मिनटं शिजवलो ना आपण 10 मिनटं आपण शिजवलं होणार.
10 मिनिटं.
नंतरला आपण आहे ना हे बघा इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तो तांदळाचा पीठ आहे ना आपण याच्यामध्ये टाकणार अळंबीमध्ये. ह्याच्यामध्ये आपण आहे ना चावलाच्या पिठामध्ये टाकलं, तांदळाच्या पिठामध्ये टाकलं ना आपण भाजी, तर एक नंबर खायला पण चांगली लागते. आम्ही कधी अशी टमाटर वगैरे कांदा टाकून बनवत नाही, आपण तांदळाचं पीठ टाकून बनवतो. तर बघा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे तांदळाच्या पिठामध्ये भाजी केली जाते अळंबीची. तर आता आई थोडा वेळ टाकून देणार शिजण्यासाठी. हे बघा मसाला टाकून झाले आणि मी मिक्स करून घेतो थोडा. बघा मी पण थोडं काम करतो मित्रांनो, आईला एकटीलाच काम द्यायचं असं काय नाही मित्रांनो, मी पण सुद्धा करू शकतो. हे बघा मस्त कसं कलर आला भाजीला आपल्या अळंबीच्या. आणि काय झाकून ठेवा आता. हां हे बघा मस्त की झाकून ठेवा. कमीत कमी आता 10 मिनिटांनी आपण भाजीने शिजवून घेऊया. नंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण चावलाचा पिठाचा वापर करणार आहोत. तर चला मित्रांनो आता आपण आपली भाजी शिजली की नाही बघूया आपण. तर आता त्याच्यामधून आपण टाकून काढूया. एक नंबर म्हणजे आपली भाजी वगैरे पूर्ण कलर आलेला मस्त की भाजीला आणि सुगंध असा वास येतो आहे बघा.
आता याच्यात आपण टाकणार आहोत तांदळाचा पीठ. शिजली की नाही? शिजली ना?
आता शिजली.
शिजले बघा भाजी अळंबी आणि आपले शिजले मस्त की. हे बघा, आता आई टाकणार आहे तांदळाचं पीठ, पूर्ण टाकणार आहे.
हा, थोडं काढून ठेवलं, थोडं पाणी असं करायचं आणि नंतर सोडायचं.
हे बघा, एवढं आपण तांदळाचं पीठ घेतो. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला त्यात पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून गुठली नाही झाले पाहिजे ना, त्यामुळे गुठल्या नाही झाल्या पाहिजे.
मग त्याच्यात परत पाणी नाही टाकायचं. हेच याच्यात
हां, ह्याच्यात पाणी वगैरे टाकायचं ना, फक्त हाच टाकायचा आपल्याला.
ह्याने जाडा होणार.
जाड होतो म्हणजे घट्टसारखं होतं, म्हणजे तुम्ही पिठलं खाला असेल तशा प्रकारे होतं म्हणजे.
हा,
तर आता बघू शकता आईने ना पाणी टाकलेलं आहे तांदळाच्या पिठामध्ये. आणि मस्तपैकी काढून घेतलेलं आणि आता टाकणार आहे. बघा भाजीचा कलर बघा मित्रांनो, एक नंबर आलेला आहे. आता आई टाकलं आहे तांदळाचा पीठ, आईने टाकलं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, तर किती मिनिटं लागते भाजी व्हायला?
आता 5 मिनिट
कलर बघा मित्रांनो, कलर बघा एकच नंबर आणि खतरनाक असा सुगंध वास येतो मित्रांनो भाजीचा. आता मीठ वगैरे टाकलेलं आपल्याला काहीच टाकायची गरज नाही, फक्त पाणी टाकायचं आणि शिजून घ्यायचं मस्त की भाजीला. तर आई लाकूड लावतो कशा प्रकारे करायची.
खाली हलवत राहायचं थोडा टाइम आता,
हां, ढवळत राहायचं आपल्याला हलकं
मग ते पिठलं जसं होऊन जाणार.
घट्ट होणार ना, म्हणजे घट्ट होईल आता थोड्या मिनटात ना आपली भाजी ना घट्ट होत राहील.
हां,
ते तांदळाचं पीठ ना मित्रांनो फुगतो, त्यामुळे ना घट्ट होते भाजी. अशा प्रकारे मस्त की रोवणाची भाजी, अळंबीची भाजी, आम्ही आलीमसुद्धा बोलतो याला. या वर्षीची पहिली अळंबी आहे मित्रांनो. आणि इथे भातसुद्धा ठेवला आपण. आता कमीत कमी मित्रांनो आपल्याला 5 मिनिट आपल्याला त्याला ढवळत राहावं लागेल, जेणेकरून खाली ना लागली नाही पाहिजे भाजी. त्याचा थोडा वेळ टाकणार, शिजायला ठेवणार आहे थोडा मिनटं.
थोडं मिळतं.
हां, कमी 5-10 मिनटं आपण ठेवणार आहोत शिजायला परत एकदा. तर नंतर तुम्हाला दाखवतो शिजल्यावरती. चला तर मित्रांनो आपली ना भाजी पूर्णपणे रेडी झाली, तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक नंबर. हे बघा आपली अळंबीची भाजी ना मित्रांनो रेडी झाली. हे बघा एक नंबर असा सुगंध मित्रांनो येतोय, वास भारी येतोय भाजीचा, सुगंध भारी येतोय. आणि आपली भाजी ना पूर्णपणे रेडी झाली आहे. हे बघा मस्त की भाजी ना आपली रेडी झाली आहे. अशीच असते मित्रांनो आपली भाजी, आदिवासी पद्धतीमध्ये आपण असंच बनवतो. हे बघा अशी जाडी जाडी असते आणि भातासोबत या भाकरीसोबत खायला एकच नंबर लागते. हे बघा आता थोड्या मिनिटं तुम्हाला मी ना टेस्ट करून दाखवतो भाजी कशा प्रकारे झाली होती. तर चला तर मित्रांनो आता मस्त की आपण जेवायला बसलो आणि इथे बघा अळंबीची भाजी मस्त की आपली ही बघा तयार आहे. आणि आता आपण टेस्ट करून बघूया आपल्याला कशी लागते करून, तुम्हाला टेस्ट करून सांगतो. हे बघा एक नंबर अशी अळंबीसुद्धा आहे बघा, मस्त आहे. खाऊन टेस्ट करतो तुम्हाला दाखवतो.
एक नंबर मित्रांनो. हे बघा अळंबी. अप्रतिम मित्रांनो, खूपच भारी झाले. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.